नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की स्वामींची अशी कोणती आवडती वस्तू आहे, ती वस्तू घरात ठेवल्यानंतर तुमच्या जीवनातील ज्या पण काही अडचणी आहेत, पैशासंदर्भातल्या असो किंवा अजूनही कुठल्या आज अडचणी असो, आजारपण असो, दुःख असो, ते सर्व काही तुमच्या अडचणी असतील त्या सर्व दूर होतील. पण ही स्वामींची जी एक आवडती वस्तू आहे ती घरी न घरात नक्कीच ठेवा. कोणती आहे ती संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. परंतु हे स्वामी भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला बिलकुल पण विसरू नका. आणि हे स्वामी भक्तांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. असे छान छान माहिती बघण्यासाठी सबस्क्राईबचं बटन एकदा जरूर प्रेस करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. स्वामींची आवडती हे एक वस्तू घरात ठेवा, सुख समृद्धी पैसा घरात येईल. श्री स्वामी समर्थ महाराज यांची सेवा आपण मनोभावाने करत असतो, पण माऊलींना कोणती वस्तू प्रिय आहे, म्हणजे त्यांना कोणती गोष्ट आवडते, कोणती गोष्ट केली तर स्वामी आपल्याला आशीर्वाद देतात, तसेच कोणती गोष्ट करू नये याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे भक्त हे सर्वत्र असून त्यांची नियमित सेवा करत असतात. श्री स्वामी समर्थ महाराज यांना मनापासून केलेली भक्ती ही खूप आवडते. त्यांना कुठलाही अतिरेकपणा आवडत नाही. तसेच जो सेवक सेवा करतो त्याने कुठेही प्रसिद्धी करू नये. स्वामींची भक्ती करताना मनापासून करावी. तसेच एखादी गोष्ट मिळावी म्हणून स्वामींची सेवा करू नये. विविध गोष्टी, विविध वस्तू श्री स्वामी समर्थ महाराजांना आवडत असतात. त्यांपैकी एक गोष्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. ही वस्तू तुम्ही तुमच्या जवळ ठेवली तर त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. त्यामुळे तुमच्या घरात सुख, समृद्धी, पैसा विविध मार्गांनी येण्यास सुरुवात होईल. स्वामींना आवडणारे वस्तू सतत तुमच्या जवळ ठेवत चला. यामुळे मनात कधीच नकारात्मक गोष्टी येणार नाहीत. तुमचीही ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यावर श्रद्धा असेल तर आजच हा स्वामी संदेश पूर्ण बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुम्ही सर्व भाग्यवान असाल.
स्वामी म्हणतात, सुख दुःख हे आल्या गेलेल्या वाऱ्यासारखे समजा. वारा जसा एकसारखा राहत नाही तसे सुख दुःख देखील एकसारखे राहत नाही. बाळा, मला तुझीच काळजी नाही तर प्रेम आहे, म्हणून मार्ग दाखवण्यात मी सदैव तत्पर असतो. आज जी वस्तू आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ती कुठेही सहज उपलब्ध होते. ज्या ठिकाणी ठिकाणी पूजेचे साहित्य मिळते त्या ठिकाणी किंवा स्वामी केंद्रात ही वस्तू मिळून जाईल. ही वस्तू तुमच्या देवघरात ठेवून द्या, त्यामुळे तुम्हाला ज्या अडचणी येत आहेत त्या कमी होतील. तसेच तुमच्या नोकरी धंद्यामध्ये येणाऱ्या अडचणी या दूर होतील. ती वस्तू आहे ती म्हणजे रुद्राक्ष. रुद्राक्ष कितीही मुखी असला तरी चालणार आहे. तसेच तुम्हाला रुद्राक्षाची माळ मिळाली तरी चालेल. ती घेऊन तुम्ही स्वामींचा जप करत वापरावी किंवा एक रुद्राक्ष असेल तर देवघरात ठेवण्याआधी त्याची पूजा करून मगच ते देवघरात ठेवावे. अशी ही स्वामींची आवडती गोष्ट तुम्ही तुमच्या घरात ठेवली तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. आणि त्यानंतरचा उपाय म्हणजे विशेषतः गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करण्याचा नियम आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केल्यास जीवनातील सर्व सुख प्राप्त होतात. गुरु हा महत्त्वाचा ग्रह आहे. बृहस्पतीला देवांचा गुरु देखील म्हणतात. एवढेच नाही तर कुंडलीत गुरु वाईट असेल तर व्यक्तीच्या आयुष्यात कधीही प्रगती होऊ शकत नाही. त्याचबरोबर बृहस्पती हा धन, वैवाहिक जीवन, संपत्तीचा कारक मानला जातो. या दिवशी काही उपाय केल्यास जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्या राहणार नाहीत. जीवनात मान, सन्मान, पैसा मिळत राहावा ही प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते आणि ते मिळवण्यासाठी ती प्रत्येक व्यक्ती सर्वतोपरी प्रयत्न व परिश्रम करत असतात. गुरुवारच्या सायंकाळच्या वेळी तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा या वेळेत येथे दिलेला पैसा मिळवण्याचा सर्वात सोपा व खात्रीचा मार्ग वापरून बघा. यामुळे सर्व समस्या या दूर होतील. तुम्हाला जे हवे आहे ते नक्कीच मिळेल. हजार अपयशानंतरही प्रयत्न सोडू नका. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर हा उपाय करून बघा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. गुरुवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी जे काम करायचे आहे ते काम करत असताना आपल्याला आपल्या घरातील एक महत्त्वाची वस्तू लागणार आहे, ते म्हणजे धणे.
धणे की म्हणजे ज्यापासून कोथिंबीर बनते ते धणे. धणे हे एक मसाल्यामध्ये वापरला जाणारा पदार्थ आहे. धणेचा हा उपाय करून पाहिल्यास जीवनातील पैशासंदर्भातील समस्या दूर होण्यास मदत होते, सुखाची प्राप्ती होते. गुरुवारी सायंकाळी हा प्रभावी उपाय करावायचा आहे. घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी चालणार आहे. हा उपाय करत असताना स्वच्छ हात पाय धुवून लाल कपडे परिधान करून हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरात जायचे आहे. तेथे गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा पर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला उजव्या हातामध्ये थोडेसे धने घ्यायचे आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाजवळ येऊन तुम्हाला लक्ष्मी मातेचा एक प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम श्रीम क्लीम लक्ष्मी माते नमः, सर्व सौभाग्यम देही मे स्वाहा. हा सांगितलेला मंत्र बोलल्याने माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि घरातील पैशांच्या अडचणी दूर होतील, घरात सुख समृद्धी नांदेल. नंतर हे धने हा मंत्र म्हटल्यानंतर हे धने घरातील सर्व मंडळींच्या पाकिटात थोडे थोडे ठेवण्यास देणे. असा हा आजचा प्रभावी उपाय मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि हो स्वामी भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. सर्वजण भाग्यवान असाल. आजची ही अतिशय सुंदर माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि हा व्हिडिओ जरूर तुम्ही सर्वांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ इथे समाप्त होतो. व्हिडिओला लाईक जरूर करा. कमेंट बॉक्स में श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. सर्वजण सुखी रहा. जय जय श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय श्री स्वामी समर्थ.